Latur येथील अभिजात शॉर्ट फिल्म फेस्टिवल 2024 या फेस्टिवलमध्ये इंदू या शॉर्ट फिल्मची निवड झाली असून सर्वोत्कृष्ट पोस्टर डिझाईन हे पारितोषिक या शॉर्ट फिल्मने पटकावले व संपूर्ण भारतात फिल्मचे विविध फिल्म फेस्टिवलमध्ये स्क्रीनिंग होणार आहे. तसेच फिल्मचं सर्वत्र कौतुक होत आहे. खरं तर इंदू ही गोष्ट आहे एका रोजच्या अतिशय सामान्य संध्याकाळची, जेव्हा इंदू आपल्या ऑफिसवरून घरी जात असताना तिच्या मनात होणाऱ्या द्वंद्वांची गोष्ट आहे. प्रेम आणि कर्तव्य या दोघांमध्ये अडकलेल्या आजारी नवऱ्याच्या मनात तिची जुनी जागा शोधणाऱ्या आणि भूतकाळात रमणाऱ्या इंदूची. या शॉर्ट फिल्मची दिग्दर्शक आदित्य युवराज तायडे यांनी केलंय, तर लेखक सोहम पारगावकर, सहदिग्दर्शक मेहेक तांबट, प्रोडक्शन डिझाईन अभिजित मोरे, कला योगेश बोढाई, छायांकन गौरव मनेरे, कलाकार म्हणून ऋतिका निकम आणि अक्षय जोशी, तर संगीत सौरभ कुलकर्णी आणि शुभम जोशी यांचं लाभलंय. Bureau report, AB News, Nashik.